नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की वसुंधरा आता आईबाबांकडे आलेली असते आणि आईबाबांना ती सारखं विचारत असते की मला शार्दूल दिसला होता आणि तो इथे येतोय का? पण आईबाबा तिच्यापासून लपवत असतात आणि ते म्हणत असतात, नाही गं वसुंधरा. आता वसुंधरांना ओळख वसुंधरेने ओळखलेलं असतं की आईबाबा तिच्यापासून लपवतात आणि तिला काहीही सांगत नाही ते. तेवढ्यात आई बोलून जाते की तू आत्ता आली, तो तर केव्हाच गेला. त्यावर आता वसुंधरा म्हणते, आई कोण गेलं आणि केव्हा गेलं? तुम्ही माझ्यापासून लपवता आहे मला कळतं आहे आणि तुम्हाला माझी शपथ आहे, मला सगळं काही खरं खरं सांगा, शार्दूल इथे येतोय का? त्यावर ते सांगायलाच तयार नसतात. आता तेवढ्यात वसुंधरेला शार्दूलचा रुमाल दिसतो आणि ते म्हणते, हा रुमाल कोणाचा आहे? बाबांचा तर नाही आहे एवढं मला माहिती आहे. आणि बाबा तुम्ही जर आता मला काही सांगितलं नाही ना तर बघा मी तुम्हाला शेवटचं विचारते हा, तुम्हाला माझी शपथ आहे. आता बाबा म्हणतात, हो शार्दूल इथे येत असतो, तो आता वारंवार येत असतो. आई आता बाबांकडे रागाने बघायला लागते आणि त्यांनी कशाला सांगितलं असं तिला वाटत असतं, पण तरीसुद्धा बाबा म्हणतात की तुझ्यापासून लपवायचं नव्हतं गं वसुंधरा, पण तुम्हाला तुला आमची काळजी वाटेल म्हणून नाही लपवलं आणि तुझे टेन्शन्स काय कमी आहेत का, त्यात आम्ही तुला हे टेन्शन द्यायचं. वसुंधरा म्हणते, बाबा एवढी मोठी गोष्ट तुम्ही माझ्यापासून का लपवलीत? त्यावर आता बाबा म्हणतात की हे बघ वसुंधरा, तो आता पहिल्यासारखा नाही राहिला, त्याच्यापेक्षा जास्त क्रूर झाला आहे, तो एक मोठा गुंड झाला आहे, कोणत्या लोकांसोबत राहतो, काय करतो काहीच माहिती नाही आणि सध्या तो वारंवार इकडे येत असतो. वसुंधरा म्हणते, पण तो का करतोय असं, आपण तर त्याला इथून काढून दिलं होतं ना. त्यावर आता बाबा म्हणतात, अगं त्याला ही प्रॉपर्टी हवी, हे घर हवं आहे आणि म्हणून तो आम्हाला सारखा सारखा त्रास देत असतो. इथे येतो, वेगवेगळ्या मागण्या करतो, वेगवेगळं त्याचं वागणं असतं, वेगवेगळ्या प्रकारचा आम्हाला त्रास देतो, छळतो, पण आम्ही काय करणार, आम्ही काहीच करू शकत नाही आहे आणि आम्हाला तुला सगळ्यात पडू द्यायचं नव्हतं म्हणून तुला काहीही सांगितलं नाही. वसुंधरा म्हणते, बाबा तुम्ही हे अगदी बरोबर नाही केलं आणि तुम्ही मला का नाही सांगितलं, तुम्ही दोघेही एकटाच हा त्रास सहन करत राहिलात. त्यावर बाबा म्हणतात, वसुंधरा प्लीज तू या सगळ्यात पडू नको, तू तुझी काळजी घे, आकाशरावांची काळजी घे आणि बणीची सुद्धा काळजी घे. आता वसुंधरा म्हणते, बाबा आपण हे कुठेतरी थांबवायला हवं, त्याच्यापासून असं घाबरून नाही चालणार, आपण पोलिसात जाऊया. <clears throat> त्यावर आता बाबा म्हणतात, नको नको, तो खूप मोठ्या मोठ्या लोकांसोबत राहतो, त्याच्या ओळखी कुठपर्यंत आहे आपल्याला माहिती नाही आणि परत त्याला ह्या नादात कळलं की तू कुठे आहेस, तुझं लग्न झालं तर तो तुलाही त्रास देईल. वसुंधरा म्हणते, पण बाबा आज ना उद्या त्याला हे कळला कळणारच आहे, तो आपल्यासमोर येईल, जेव्हा त्याला कळेल की माझं लग्न झालं आहे, बनी माझा मुलगा आहे, तर काय होईल आणि आकाशराव आकाशरावांसमोरही आलं तर आपण कसं डील करणार आहोत या सगळ्यांसोबत, आणि मला खूप भीती वाटते. आता बाबा तिला समजवत असतात की वसुंधरा प्लीज नको ना या सगळ्यामध्ये पडू, तुझा विचार करतो, आमचा विचार नको करू, सगळं काही ठीक होईल, आम्ही त्याला ही गोष्ट कधीच सांगणार नाही, आम्ही सांगितलं आहे की तू आम्हाला सोडून निघून गेली आहेस आणि त्यामुळे त्याचा आता विश्वासही यावर बसायला लागला आहे आणि आम्ही मरेपर्यंत त्याला काहीच सांगणार नाही आहोत. तेवढ्यात तिथे आकाश येतो, तो दरवाजावर उभा असतो आणि बाबा त्याच्याकडे बघतात आणि ते खूप घाबरलेले असतात की आकाशने सगळंच ऐकलं तर नसेल ना. आकाश आता हळूहळू आतमध्ये यायला लागतो, वसुंधरेची भीती वाढत असते, ती आकाशला समजवण्याचा प्रयत्न करते. आकाशराव मी तुम्हाला सगळं काही एक्सप्लेन करते, प्लीज जरा शांत राहा आणि शांतपणे माझं ऐकून घ्या. त्यावर आता आकाश म्हणतो, काय ऐकून घ्यायचं तुमचं, आता तुम्ही मला काहीही सांगायचं नाही आहे आणि सकाळी तुमची तब्येत बरी नसताना तुम्ही असं घाई गडबडीत एवढ्या रात्री बाहेर पडालात, तुम्हाला काय झालं असतं म्हणजे? तुम्हाला माहिती घरी किती सगळे टेन्शनमध्ये आले ते. आज तर याने पहिल्यांदा घरी स्वयंपाक केला आणि तिचा स्वयंपाक आईला काय आवडलेला नाही आहे, त्यामुळे ती सगळा राग तुमच्यावर काढणार आणि तिचंही बरोबर आहे. तुम्ही न सांगता असं कुठेही निघून जातात, कधीही सांगत नाही फोन करून, काळजी वाटणारच ना. त्यावर आता वसुंधरा वसुंधरेला जरा धीर येतो आणि तिला समजतं की आकाशला आतलं काही ऐकू गेलेलं नाही आहे. ती म्हणते आकाशराव म्हणजे खरं तर ना आई बाबांचा असा अचानक फोन आला आणि त्यांना भेटण्यासाठी मला यावं लागलं. आता आई म्हणते आकाशराव मला माफ करा, तिची काही चूक नाही आहे, मीच तिला असं घाईघाईत बोलून घेतलं. ते काय ना मला जरा अस्वस्थ वाटत होतं आणि तिला भेटावंसं वाटत होतं. बाबा म्हणतात हो ना आकाशराव, आम्हाला वसुंधरेची खूप सवय झाली होती, ती असं अचानक गेल्यानंतर असं मध्ये मध्ये होतं, तिला भेटावं असं वाटतं आणि म्हणून आम्ही तिला फोन केला. तिची यात काही चूक नाही आहे, हवं तर आम्ही तिच्या वतीने माफी मागतो, ती यापुढे असं नाही करणार. आकाशराव म्हणतात बाबा माफी मागण्याचा प्रश्न नाहीच आहे, मला त्यांची काळजी वाटते म्हणून मी बोलतोय. आणि तुम्ही असं कसं त्यांना फोन केला? तुम्हाला मला सांगावं असं नाही वाटलं का? तुम्ही मला परकं समजताय का? तुम्ही यापुढे त्यांच्या आधी मला फोन करायचा आणि काहीही वाटलं तर मला सांगायचं. मी आणि वसुंधरा आम्ही दोघेही इथे येत जाऊ, तुम्ही का टेन्शन घेतात? आकाश म्हणतो वसुंधरा आपण लवकरात लवकर घरी जायला हवं, घरी सगळे काळजी करताय आणि आई खूप चिडली, आता तिला कसं समजवायचं मला नाही कळत आहे. वसुंधरा म्हणते हे बघा हे बघा आकाशराव, माझी चूक झाली ना, मी सगळं काय ऐकून घेईल, तुम्ही नका काळजी करू. फार फार तर काय होईल, ते चिडतील रागवतील माझ्यावर, एवढंच ना, मी सगळं सहन करेल, पण मला माफ करा. आता आकाशराव म्हणतात हे बघा वसुंधरा, असं सारखं सारखं माफी नका मागू, मला तुमचा राग नाही आलाय, मला राग या गोष्टीचा आलाय की तुम्ही काहीही न सांगता असं घराबाहेर निघून आलात आणि त्यामुळे मला खूप काळजी वाटत होती. बरं चला आता आपण निघूया. आता दोघेही जण घरी यायला निघतात. इकडे मुलं आईबाबांची वाट बघत असतात. मुलींनाही आता वसुंधरेची खूप सवय झालेली असते. ते सगळेजण म्हणत असतात की आईबाबा कुठे गेलेत, कधी येतील. जयश्री म्हणते तुम्हाला आहे का तुमच्या आईची काळजी? तुम्हाला वाटते तिच्या एवढी तिच्याविषयी एवढं प्रेम, पण तिला नाही आहे तुमची काळजी, गेली असेल कुठेतरी भटकायला. तेवढ्यात आता वसुंधरा आणि आकाशराव येतात. अवनी म्हणते घ्या आली वसुंधरा. आता सगळी मुलं वसुंधरेला जाऊन घट्ट मिठी मारतात आणि म्हणतात आई तू कुठे गेली होतीस? मुलीसुद्धा म्हणतात बनीच्या आई आम्ही तुला खूप मिस केलं, चल ना आम्हाला झोप येते. आता आकाश म्हणतो की नाही नाही बाळांनो, आता आईचं जेवण बाकी की नाही अजून, तुम्ही जा झोपायला, आम्ही येतो नंतर. आता जयश्री म्हणते का तू का थांबणार आहेस इथे, तुझ्या बायकोला का मी खाऊन घेणार आहे का, जा तू पण जा आणि मुलांना झोपव. आता आकाश म्हणतो तसं नाही आई, पण मी असंच म्हणालो. जयश्री म्हणते जा तू इथून. आता आकाश मुलांना घेऊन वरती झोपायला जातो.
इकडे आता जयश्री वसुंधरेला बोलत असते आणि म्हणत असते, काय झालं का फिरून, म्हणजे मनासारखं करून झालं का तुझं? नाही तू आजकाल खूपच मनासारखं वागायला लागलीस. घरी कोणाला कळवून जायचं हे तुला पटतच नाही, तुझ्या संस्कारांमध्येच नाही येते. आता वसुंधरा म्हणते, आई ते आईचा फोन आला होता. त्यावर आता जयश्री म्हणते, तुझ्या आईवडिलांविषयी तर काही बोलूच नको, त्यांनी तुझ्यावर काही संस्कार केलेलेच नाही आहे, दिसत आहे तुझ्यावरचे संस्कार. घरात कोणालाही काही सांगायचं नाही, सारखं आपलं माहेरी पळायचं. त्यांना जर एवढंच वाटत होतं तर कशाला करायचं मुलीचं लग्न, आपल्या जवळच ठेवून घ्यायचं ना मुलीला. असं वारंवार तिला घरी बोलवून घेतात, तेही आम्हाला कोणाला न सांगतात. हे त्यांचं वागणं पटतंय का तुला वसुंधरा? आणि हे बघ, मी तुला शेवटचं सांगते या, तुझ्या वागण्यात जर काही सुधारणा झाली नाही आणि तू असंच वागत राहिली ना तर गाठ माझ्याशी आहे. आज त्या तनयाने पहिल्यांदा स्वयंपाक केला होता, तिचं स्वयंपाकाचं कौतुक करायचं सोड, तू इथे थांबलीसुद्धा नाहीस आणि तिची कुठलीही चांगली गोष्ट तुला पाहवत नाही का? तिचा आनंद तुला बघवत नाही आहे? तुझ्यापेक्षा ती तनया चांगली, तुझ्यापेक्षा लहान असून तिला सगळं काही कळतं, घरातल्या रीतीभाती परंपरा सगळं काही ती जपते आणि तू चालली, आलं की चालली माहेरी लगेच. हे बघ, मी तुला शेवटची वॉर्निंग देते. आणि ती निघून तशीच तिथून निघून जाते. इकडे आता अवनी म्हणते, वसुंधरा चल जेवण घे, तू उपाशी असशील ना? वसुंधरा म्हणते, नाही वहिनी, मी आवरते सगळं आणि मग जेवण. आता अवनी म्हणते, नाही नाही वसुंधरा, तू जेवण घे आधी, चल इकडे. आता ती वसुंधरेला घेऊन डायनिंग टेबलवर जाते, वसुंधरेला बसवते आणि तनयाला म्हणते, वाढ गं तिच्यासाठी. तनया आता तिच्यासाठी वाढते आणि म्हणते, वहिनी घे, टेस्ट कर. तनयाला खरं तर खूप आनंद झालेला असतो, कारण जयश्रीने वसुंधरेला खूप काही बोललेली असते आणि खूप रागवलेलं असतं. त्यामुळे ती म्हणते, वहिनी टेस्ट कर ना, आणि ती खूप हॅप्पी असते. आता वसुंधरा तिच्याकडे रागाने बघते आणि एक घास खाऊन बघते आणि म्हणते, हो खरंच खूप छान आहे आणि छान झालं आहे. आता तनया म्हणते, माझं स्किन केअर रुटीन बाकी आहे, त्यामुळे मी जाते आता, आवरायला घेते माझं, आणि ती निघून जाते. अवनी म्हणते, वसुंधरा पोटभर जेव, मी आवरते. वसुंधरा म्हणते, नाही नाही वहिनी, तुम्ही सकाळचं दमल्या असाल ना, मी आवरून घेईल सगळं जेवण झालं की तुम्ही जा आणि शांतपणे झोपा. आता अवनी म्हणते, नक्की, पण आधी पोटभर जेवा आणि मग सगळं आवरायला घे. आणि ती सुद्धा निघून जाते. वसुंधरा आता जेवण वगैरे करते आणि रूममध्ये येते. मुलं झोपी गेलेली असतात, त्यांच्या डोक्यावरून ते हात फिरवते, त्यांच्या अंगावर पांघरून टाकते आणि क्षणभर त्यांच्याकडे बघतच राहते. मुलींनी आपल्याला किती आपलंसं केलं याचं तिला समाधान वाटत असतं. आता आकाश कुठे आहे ती बघत असते आणि आकाश एका कॉर्नरमध्ये बाल्कनीत उभा असतो. ती आता आकाशकडे जाते आणि त्याच्याकडे बघते. आकाशसुद्धा तिच्याकडे वेगळ्याच नजरेने, म्हणजे रागात नाही पण काळजीने बघत असतो. वसुंधरा म्हणते, आकाशराव असं का बघताय माझ्याकडे आणि झोपायचं नाही आहे का तुम्हाला? सकाळी कामं असतील ना ऑफिसची? त्यावर आता आकाश म्हणतो, वसुंधरा तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवत आहे मला माहिती आहे. आता वसुंधरेला खूप भीती वाटत असते आणि आकाश आपल्यावर रागवणार की काय असं तिला वाटत असतं. आकाश म्हणतो, वसुंधरा तुम्ही काळजी नका करू, मी तुमच्यावर काय ओरडत नाही आहे किंवा तुमचा रागही मला आलेला नाही आहे, पण मला तुमची काळजी वाटते. सतत तुमच्या मनामध्ये काहीतरी आहे आणि त्याचा तुम्हाला त्रास होतो आहे हे कळतं आहे. एक लाईफ पार्टनर म्हणून तुम्ही मला सांगायला हवं की नाही, आणि माझा तो हक्क आहे.
आज सकाळी तुम्ही विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये अचानक चक्कर येऊन पडलात आणि त्यानंतर दिवसभर काळजीत होतात, तरी तुम्ही मला काहीच सांगत नाही आहात आणि तुम्ही म्हणताय की आईचा फोन आला आणि आईने बोलवलं. शक्यच नाही. माझा पूर्ण विश्वास आहे आई असं तडकाफडकी तुम्हाला बोलवणार नाही आणि तुमचा आवाज ऐकून त्यांना कळालंच असेल ना तुम्ही आजारी आहात, त्यामुळे तिने असं बोलवलंच नसणार तुम्हाला. आणि तरीसुद्धा तुम्ही बरं नसताना एवढी पायपीट करत घरी गेलात आणि तुम्हाला काय वाटलं मला काहीच कळणार नाही. तुमच्या मनात काय चाललं आहे वसुंधरा, प्लीज मला सांगा, मला तुमची काळजी वाटते. त्यावर आता वसुंधरा म्हणते काही नाही आकाशराव, तुम्ही नका काळजी करू, तसं काहीच नाही आहे. आता आकाश म्हणतो वसुंधरा, नवरा बायकोच्या नात्यामध्ये ना ट्रान्सपरन्सी हवी, एकमेकांजवळ एकमेकांचं मन मोकळं करता यायला पाहिजे, त्यामुळे मनावरचा लोड हलका होतो. आणि तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तुम्हाला असं वाटतंय का मी तुम्हाला समजून नाही घेणार? तुम्ही काहीही बोलू शकतात माझ्याशी, मी नाही रागवणार तुमच्यावर किंवा चिडणार नाही किंवा तुम्हाला जज पण करणार नाही. आता आकाशला कळत असतं की वसुंधरेच्या मनावर कसलं तरी ओझं आहे, दडपण आहे आणि त्या दडपणाखाली तर मला काही सांगत नाही आहे, पण त्यांचं मला असं माझ्यापासून काही लपवणं हे मला योग्य वाटत नाही आहे आणि अशा दडपणाखाली त्या जर राहिल्या तर त्या आजारी पडतील आणि म्हणूनच त्याला त्याची त्यांची काळजी वाटत असते आणि म्हणून तो वसुंधरेला सगळं काही सा विचारत असतो. पण वसुंधरेलासुद्धा तेवढीच काळजी आकाशची असते. तिला वाटत असतं की आकाशने आधीच स्वतःचं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला आहे, खूप वर्षांपूर्वी का असेना पण त्याने असं पाऊल उचललं आहे, त्यामुळे पुन्हा आता माझ्यामुळे काही व्हायला नको. खरं तर वसुंधरा आणि आकाश दोघांनाही नवरा बायको म्हणून एकमेकांची खूप काळजी वाटत असते. एकमेकांना जपण्याचा ते प्रयत्न करत असतात. त्यांचं हे नातं जसं घट्ट झालं आहे तसंच रा राहू द्यावं असं त्यांना वाटत असतं आणि म्हणूनच दोघांमध्येही लपवाछपी चाललेली असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.